नमस्कार, Cook With Nishuमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण अगदी झटपट अशी खारीची रेसिपी बघणार आहोत. अगदी छान असे लेयर्स पडतात ह्या खारीला आणि एकदम कुरकुरीत अशी ही खारी होते. तुम्हाला इथे मी एक तोडून दाखवते. तुम्ही इथे बघू शकतात किती कुरकुरीत एकदम अशी खारी बनलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. खारी बनवण्यासाठी इथे मी 1.5 कप मैदा घेतला आहे. इथे मी अगदी हलक्या हाताने मैदा भरून घेतलेला आहे. साधारणतः 2 चमचे इतकं तेल घेतलं आहे. थंडच तेल इथे मी घेतलेलं आहे, तेल गरम वगैरे करून घेतलेलं नाही आहे. आणि 1 चमची इथे मी जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, 2 चमची तूप घेतलं आहे. इथे आपल्याला घट्ट तूप घ्यायचं आहे आणि 4 चमची मैदा घेतला आहे. सर्वप्रथम तर आपण पीठ मळून घेऊया. एका पसरट भांड्यामध्ये इथे मी मैदा घालून घेतला आहे. त्यामध्ये आता हे जे जिरं घेतलं आपण ते अशा प्रकारे थोडंसं क्रश करून घालते. तुम्ही ह्यामध्ये थोडंसं ओवा देखील घालू शकता, चवीनुसार मीठ. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल आहे ते मैद्याच्या प्रत्येक कणाला लागलं पाहिजे, त्यामुळे खारी छान खुसखुशीत होते. अशा प्रकारे मूठ वळेपर्यंत आपल्याला तेल आहे ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेल सर्व पिठाला व्यवस्थित लागले. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे मळून घेऊया. चपातीसाठी आपण जसं पीठ मळतो तसं आपल्याला इथे हे मळून घ्यायचं आहे. एकदम सैल पीठ मळायचं नाही आहे. पीठ व्यवस्थित 5 ते 6 मिनटं मळून झालं आहे. आता आपण हे झाकून साधारणतः 10 मिनटासाठी असंच ठेवून देऊया. खारीला व्यवस्थित लेयर्स पडण्यासाठी इथे मी 2 चमचे तूप घेतले. ह्यामध्ये मी आणखीन नंतर 2 चमचे तूप ॲड केलं आहे. जेवढं आपण तूप घेऊ तितकंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. नंतर जर आपल्याला वाटलं की साठा होत नाही तर तुम्ही तुपाचा किंवा पिठाचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. इथे आपल्याला घट्ट असं तूप घ्यायचं आहे. इथे मी साजूक तूप घेतलं आहे. जर का तूप मेल्ट झालेलं असेल तर थोडंसं ते फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर घ्या, किंवा तुम्ही इथे वनस्पती तुपाचा देखील वापर करू शकता. आता हे आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. छान हलकं होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी फक्त 2 चमचे तूप वापरलं होतं, नंतर मग पुन्हा ह्यामध्ये मी 2 चमचे तूप ॲड केलं आहे. इथे मी मैद्याचा वापर केला, तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. अशा प्रकारे आपला साठा तयार झाला आहे. आपण आता पुढच्या कृतीकडे वळू. आता पुन्हा आपण हे पीठ एकदा साधारणतः अर्धा ते 1 मिनिटासाठी मळून घेऊयात.
खूप घट्ट देखील इथे मी पीठ ठेवलं नाही आणि खूप सैल देखील पीठ नाही आहे. आता इथे मी सारख्या आकाराचे 4 गोळे करून घेतल्यात. आता या पिठाला छान दोन्ही बाजूने मैदा लावून आपण हे लाटून घेणार आहोत. एकदम पातळ अशी मैद्याची आपल्याला इथे पोळी तयार करून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण बाकीच्या तीनही पोळ्या लाटून घेऊया. आता अशा प्रकारे मी ताट उलट ठेवून त्यावर ही पोळी ठेवून देते. आता आपण ह्याला साटा लावून घेऊया. व्यवस्थित पोळीला सर्व बाजूंनी आपल्याला असं पसरवून हा साटा लावून घ्यायचा आहे. साधारणतः अर्धी ते पाऊण चमची इतका साटा एका पोळीला आपल्याला लावून घ्यायचा आहे. पोळीला सर्व बाजूनी साटा व्यवस्थित लावून झाला आहे. आता आपण ह्यावर दुसरी पोळी ठेवून घेऊया. आता ही पोळी ठेवून झाली, आपण ही आता हलक्या हाताने लाटून घेणार आहोत. जास्त प्रेस करायचं नाही, आपल्याला अगदी हलक्या हाताने ही सर्व बाजूने पोळी लाटून घ्यायची आहे. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ही पोळी वाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी दोन्ही बाजूनी ही अशी फोल्ड करून घेते. अगदी हलक्या हाताने आपल्याला ती प्रेस करायची आहे. आता पुन्हा ह्या दोन बाजू आहेत त्या देखील आपल्याला अशा एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत. आता थोडंसं पीठ आपल्याला इथे स्प्रेड करून अशा प्रकारे ही पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही पोळी लाटून झाली आहे. आता आपण त्याला कट करून घेऊया. तुम्हाला कितपत मोठी खारी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे कट्स करून घेऊ शकता. अशा प्रकारे कट करून झालं आहे. तुम्ही इथे बघू शकता त्याला किती छान लेयर्स दिसत आहेत. इथे मी फक्त एकावर एक पोळी ठेवले, तुम्ही त्या ठिकाणी अजून एखादी पोळी वाढवू शकता. आता आपण हे तळून घेऊया. तळताना एक काळजी घ्यायची म्हणजे तेल एकदम गरम झालं पाहिजे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम लो करून आपल्याला त्या लो फ्लेमवर ह्या खाऱ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवर तळू नका, नाहीतर मग मधून त्या कच्च्या राहतील आणि वरून एकदम करपल्यासारख्या होतील. तेल एकदम छान गरम करून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण खाऱ्या घालू त्याआधी गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे एक एक खाऱ्या त्यामध्ये सोडायच्या आहेत. जेवढ्या एका वेळेला मावतील तेवढ्याच खाऱ्या आपल्याला ह्यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. जर का तुम्ही जास्त खाऱ्या टाकल्या तर तेलाचं तापमान आहे ते एकदम कमी होईल आणि खाऱ्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत.
थोड्याशा खाऱ्या होत आल्या असं वाटलं की नंतर मग त्या अगदी हलक्या हाताने हलवून घ्यायच्या आहेत. अगदी मंद आचेवरच आपल्याला ह्या खाऱ्या तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याचे पदर आहेत ते देखील व्यवस्थित सुटतील आणि खारी आतपर्यंत व्यवस्थित शिजेल. तुम्ही बघू शकता छान पदर असे सुटायला लागल्यात. खारी आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि आपल्या खाऱ्या देखील छान तळून झाल्यात. आता आपण त्या काढून घेऊया. त्या खाऱ्या देखील आपण अशाच प्रकारे मंद गॅसवर तळून घेणार आहोत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. Thanks for watching this video.